नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोया विदर्भाचे नंदनवन असलेले चिखलदरा येथे. खूप दिवसांचा सर्व मित्रमंडळीचा आग्रह होता चिखलदरा येथे जाण्याचा. सकाळीच चिखलदरा गावामध्ये पोहोचल्यानंतर सर्व मित्रमंडळींनी थोडा नाश्ता केल्यानंतर आम्ही परत निघालो चिखलदरा गावापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेले देवी पॉईंट मंदिराकडे. देवी पॉईंटवर आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम येथे दिसेल एक असलेली गुफा व बाजूला असलेला हा झरणा. देवीचे मंदिर हे गुफेमध्ये असून आपल्याला गुफेच्या आत जाऊनच दर्शन घ्यावे लागते. या परिसरामधूनच चंद्रभागा नदीचे उगमस्थान झाले असे म्हटले जाते. देवी पॉईंटच्या थोडं वर आल्यानंतर आपल्याला येथे एक मेला लागलेला दिसेल. येथे आपण खूप प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करू शकता. हॉर्स रायडिंग आहे, बाईक रायडिंग आहे. त्यानंतर आम्ही देवी पॉईंटच्या बाजूलाच असलेले हा बोटिंगचा पॉईंट, जिथे आम्ही सर्व मित्रमंडळी बोटिंगचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. चिखलदरा हे विदर्भातील एकमेव हिल स्टेशन असून ते महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यात वसलेले आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 3564 फूट उंचीवर असलेले हे हिल स्टेशन आहे. त्यानंतर आपण आलो या गाविडगल किल्ला येथे. निसर्गाच्या कुशीत वसलेला हा किल्ला आहे. हा किल्ला गोंड राजांनी बांधलेला आहे असे इतिहास तज्ज्ञांचे मत आहे. त्यानंतर मित्रांनो, आम्ही आलो या येथील गार्डन पॉईंटला. प्रत्येक व्यक्तीचे येथे 20-20 रुपये तिकीट काढून आपण गार्डन पॉईंटमध्ये जाऊ शकतो. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला येथे असलेले गार्डनचे व्ह्यू पाहता येतील. खूप सुंदर आणि खूप स्वच्छ असे असलेले हे गार्डन आहे.
येथे आल्यानंतर आपल्याला इथं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करता येतील. इथे गार्डनमध्येच एक छोटीशी रेल्वे आहे जी आपण पाहू शकता व तसेच लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथं खूप सारे ॲक्टिव्हिटीज आहेत. त्यानंतर आपण आलो या पंचबोल पॉईंटकडे. पंचबोल पॉईंट इथे खूप साऱ्या जिप्सी उभ्या होत्या, पण आम्ही जिप्सीने न जाता पैदल जाण्याचे ठरवले. पुढे जात असताना डोंगरांच्या कड्याकपाटीने आम्ही खाली उतरलो आणि पंचबोल पॉईंट इथे पोहोचलो. येथे पोहोचताच मक्याचा कणशाचा स्टॉल दिसला. मक्याचा कणसाचा सर्व मित्रमंडळींनी आनंद लुटला व त्यानंतर येथील पंचबोल पॉईंटमध्ये असलेले हे विहंगम असं दृश्य आपल्यासमोर. येथे आल्यानंतर थोडे आपण येथील माकडापासून थोडे सावध राहावे. त्यानंतर आम्ही जत्राडोह हा पॉईंट करून भीमकुंडकडे निघालो. भीमकुंडला गाडी पार्किंग करून आम्ही जिप्सीने तेथे पोहोचलो. पोहोचताच इथं असलेली ही गर्दी पाहून सर्वजण भारावून गेले. येथे आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला चिखलदऱ्यातील सर्वात प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण भीमकुंड हे आपल्याला दिसेल. निसर्गाच्या कुशीत व ढगांच्या सावलीत आणि थंड वाऱ्यांच्या सहवासात आपल्याला इथे आल्यासारखे वाटेल. येथे काही ॲक्टिव्हिटीज पण आहेत ज्या आपण इथे येऊन करू शकता. या ॲक्टिव्हिटीजमुळे हे ठिकाण खूप प्रसिद्ध झाले आहे. यानंतर मित्रांनो आपण आलो या नंद उद्यान गणपती संग्रहालय मोथा येथे. संग्रहालयामध्ये जाण्याअगोदर आपण काही ड्रोननं काढलेले येथील नयनरम्य असे दृश्य बघूया. या संग्रहालयामध्ये आपण फक्त आणि फक्त गणपतीच्याच मूर्त्या बघू शकतो. जगातील एकमेव असलेले हे गणपती संग्रहालय आहे जे चिखलदरा येथील मोथा येथे आहे. संग्रहालयामध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला येथे गणपतीच्या सुमारे 6500 मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळतील. मूर्त्यांचे वेगवेगळ्या स्वरूपात, वेगवेगळ्या आकारात असलेले हे संग्रहालय आहे जे आपण या अगोदर कधी पाहिले नसेल. आपण नक्कीच इथे येऊन या संग्रहालयाला भेट द्यावी.
चला तर मित्रांनो, आपण भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.